आकाशवाणी मुंबई, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यात सर्वत्र ईद उल फित्र अर्थात रमजान ईद सणाचा उत्साह. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर. औरंगजेबाची कबर हे संरक्षित स्मारक आहे, मात्र त्याचं उदात्तीकरण करू दिलं जाणार नाही असं MAHARASHTRA च्या मुख्यमंत्र्यांचं स्पष्ट प्रतिपादन. देशातल्या खासगी, बिगर अल्पसंख्यक शैक्षणिक संस्थांमध्येही एस सी, एस टी आणि ओबीसीसाठी राखीव जागांकरता कायदा करण्याची CONGRESS ची मागणी. आणि आयपीएल क्रिकेटमध्ये मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यातला सामना मुंबईच्या वानखेडे मैदानावर आज रंगणार. ईद उल फित्र अर्थात रमजान ईद हा सण आज सर्वत्र उत्साहात साजरा केला जात आहे. पवित्र रमजान महिन्यानंतर येणाऱ्या या सणानिमित्त आज ठिकठिकाणच्या मशिदी आणि ईदगाहमध्ये सामूहिक नमाज अदा कर मुस्लिम बांधव एकमेकांना भेटून शुभेच्छा, मिठाई आणि भेटवस्तू देत ईदचा आनंद साजरा करत आहेत. राज्यात मुंबईसह सर्वत्र ईद साजरी केली जात आहे. छत्रपती संभाजीनगर इथं छावणी परिसरातल्या ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यात आलं. वाशिममध्ये ईदगाह मैदानावर भाविकांनी नमाज अदा करत जगात शांतता नांदावी अशी प्रार्थना केली. त्यानंतर गळाभेट घेत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. अकोल्यामध्ये हरिहर पेठेतल्या मैदानावर भाविकांनी नमाज अदा केली. अरबी भाषेतले खुतबा पठण सय्यद फैजानुद्दीन यांनी केलं, तर काझीमुद्दीन खातीब यांनी सामूहिक दुवा केली. हिंगोलीतही भाविकांनी ईदची नमाज अदा केली. सोलापूरमध्ये ईद उत्साहात साजरी झाली. मुफ्ती सय्यद अमजद यांनी ईदगाह मैदानावर जमलेल्या भाविकांना एकतेचा संदेश दिला. नांदेडमध्ये देगलूर नाका इथल्या मैदानावर भाविकांनी नमाज अदा केली. धुळे शहरातही ईदचा उत्साह दिसून आला. देशभरात आज ईद उल फित्र उत्साहानं साजरी करण्यात येत आहे. रमजान ईदनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड तसंच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ईदनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. हा सण बंधुता, सहकार्य आणि करुणेच्या भावनेला बळकटी देतो असं राष्ट्रपतींनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे की सांस्कृतिक विविधतेतून मिळालेल्या शक्तीमधून एकजुटीनं राष्ट्राला पुढे नेण्यासाठी हा सण प्रेरित करेल. आशा, सामंजस्य आणि करुणा या भावना ईद निमित्तानं दृढमूल होतील अशी कामना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा संदेशात व्यक्त केली. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही ईदनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून दोन दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. राष्ट्रपती आज संध्याकाळी मुंबईत येणार असून उद्या भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नव्वदाव्या वर्धापन दिन सोहळ्याच्या समारोप समारंभाला त्या उपस्थित राहणार आहेत.
मुघल शासक औरंगजेबाची कबर हे संरक्षित स्मारक आहे, मात्र त्याचं उदात्तीकरण करू दिलं जाणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. ते आज नागपुरात वार्ताहरांशी बोलत होते. कुणाला आवडो की न आवडो, औरंगजेबाची कबर हे संरक्षित स्मारक आहे असं फडणवीस म्हणाले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या खुलताबाद इथली औरंगजेबाची कबर काढून टाकण्याची मागणी गेले काही दिवस हिंदुत्ववादी संघटना करत होत्या. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचं हे वक्तव्य महत्त्वाचं मानलं जात आहे. औरंगजेबाचा मुद्दा नाहक उपस्थित केला जात असल्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते सुरेश उर्फ भैयाजी जोशी यांनी सांगितलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी औरंगजेबाच्या कबरीविषयी केलेल्या टिप्पणीबद्दल प्रतिक्रिया देताना ते नागपुरात वार्ताहरांशी बोलत होते. औरंगजेब इथंच मरण पावला, त्यामुळे त्याची कबर इथं आहे आणि ती तिथेच राहील. ज्याची श्रद्धा आहे तो कबरीला भेट देईल असं जोशी म्हणाले. राज्य शासनाच्या सर्व विभागांनी राज्य मंत्रिमंडळासमोर नवा प्रस्ताव ठेवताना अर्थसंकल्पातल्या निर्धारित तरतुदीपेक्षा जास्त खर्चाचा अंदाज असल्यास त्या वाढीचा स्पष्ट उल्लेख करण्याचे निर्देश राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी दिले आहेत. नवीन प्रस्तावात खर्चात झालेली वाढ यामुळे स्पष्टपणे लक्षात येईल, मंडळासमोर ठेवू नये असे निर्देश सौनिक यांनी दिले आहेत. राजकोषीय तुटीला आवर घालणं हा याचा हेतू असून हा निर्णय एका व्यापक धोरणाचा भाग आहे असं एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यानं सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशातल्या खाजगी बिगर अल्पसंख्यक शैक्षणिक संस्थांमध्येही अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीयांसाठी राखीव जागा ठेवाव्यात याकरता सरकारनं कायदा आणावा अशी मागणी CONGRESSनं केली आहे. या प्रवर्गातल्या नागरिकांच्या प्रगतीसाठी विशेष कायदे करायचा अधिकार सरकारला देणाऱ्या राज्यघटनेतल्या कलम पंधरा पोट कलम पंधराच्या अंमलबजावणीसाठी शिक्षण, महिला, युवा आणि क्रीडा क्षेत्रातल्या संसदीय समितीनंही नव्या कायद्याची शिफारस केल्याचं CONGRESSचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी म्हटलं आहे. बीड जिल्ह्यात मशिदीत स्फोट घडवल्याचा आरोप असलेल्या दोन्ही आरोपींवर युएपीए कायदा लागू करावा अशी मागणी माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगर इथं रमजान ईदच्या नमाजानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. काल पहाटे गेवराई तालुक्यातल्या अर्धमसला गावात हा स्फोट झाला. पोलिसांनी या प्रकरणी दोघांना अटक केली आहे. या दोघांवरही युएपीए लागू करावा अशी मागणी जलील यांनी केली. नागपूर हिंसाचारातल्या आरोपीचं घर पाडण्यात आलं, ही कारवाई याही प्रकरणात करावी, कायदा सर्वांना समान असावा असंही जलील म्हणाले. मुंबई विमानतळावर सीमा शुल्क विभागानं बँकॉकहून आलेल्या एका प्रवाशाकडून तीन किलो गांजा जप्त केला आहे. आरोपी केरळचा रहिवासी असून हा गांजा त्याला बेंगळुरूमध्ये मुख्य तस्कराकडे पोहोचवायचा होता असं त्यानं चौकशीत कबूल केलं.
अहिल्यानगर जिल्ह्यात शिर्डी इथं काल गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर श्री साईबाबा आंतरराष्ट्रीय विमानतळावर रात्रीच्या वेळी विमान उतरवणं अर्थात नाईट लँडिंग सेवेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी इंडिगो कंपनीच्या विमानाचं यशस्वी लँडिंग झालं. भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्यासह विमान प्राधिकरणाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. छत्तीसगडमध्ये दंतेवाडा जिल्ह्यात सुरक्षा दलांचं संयुक्त पथक आणि माओवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत एक महिला माओवादी ठार झाली. रेणुका उर्फ बानू उर्फ चैते उर्फ सरस्वती नावाच्या या नक्षलीवर पंचवीस लाख रुपयांचं बक्षीस होतं. सुरक्षा दलांचं एक संयुक्त पथक बिजापूर दंतेवाडा जिल्ह्याच्या सीमेवरच्या जंगलात नक्षलविरोधी कारवाईसाठी गेलं असताना आज सकाळी ही चकमक झाली. घटनास्थळावरून एक रायफल आणि काही स्फोटकं जप्त करण्यात आली असून या परिसरात शोध मोहीम सुरू आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज मुंबईत वानखेडे मैदानावर मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना होणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता सामना सुरू होईल. काल विशाखापट्टणम इथं झालेल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं सनरायझर्स हैदराबादवर सात गडी आणि चोवीस चेंडू राखून विजय मिळवला. तर राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स या संघादरम्यान झालेल्या सामन्यात राजस्थान रॉयल्सनं चेन्नई सुपर किंग्सचा सहा धावांनी पराभव केला. भारताचा अग्रणी टेनिसपटू युकी भांबरीनं एटीपी दुहेरी मानांकनात पहिल्या तिसात स्थान मिळवलं आहे. ही त्याची आजवरची सर्वोत्तम कामगिरी असून तो भारतातला दुहेरीचा सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला आहे. युकी भांबरीनं अलीकडेच मियामी खुल्या टेनिस स्पर्धेत पोर्तुगालचा न्यूनो बोर्जेसच्या साथीनं उपांत्यपूर्व फेरी गाठली होती. धुळे शहरातल्या एका खासगी रुग्णालयातल्या गर्भपात केंद्रावर बेकायदेशीररित्या गर्भपात केला जात असल्याची खबर मिळाल्यावरून वैद्यकीय चौकशी पथकानं आज छापा टाकला. पथकानं काही कागदपत्रं तसंच औषधं जप्त केली. इथल्या रुग्णांची आणि डॉक्टरांची चौकशी करून पंचनामा केला गेला. पंचनाम्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करणार असून गर्भपात केंद्राच्या प्रमुखावर गुन्हा दाखल केला जाईल असं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. बीड जिल्हा कारागृहात आज दोन कैद्यांमध्ये किरकोळ कारणावरून बाचाबाची आणि नंतर हाणामारी झाली. या तुरुंगात संतोष देशमुख खून प्रकरणातले तसंच परळी इथल्या बापू आंधळे खून प्रकरणातले आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत. मात्र या मारहाण प्रकरणाशी सुदर्शन घुले, वाल्मिक कराड यांचा संबंध नाही असं बीड जिल्हा कारागृह अधीक्षक बी एन मुलाणी यांनी सांगितलं. दरम्यान संतोष देशमुख खून प्रकरणातल्या आरोपींना या कारागृहातून अमरावती किंवा नागपूरच्या कारागृहात हलवावं अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे. येत्या दोन दिवसात मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता असून सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात सर्वत्र ईद उल फित्र अर्थात रमजान ईद सणाचा उत्साह. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून दोन दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर.
मुघल औरंगजेबाची कबर हे संरक्षित स्मारक आहे, मात्र त्याचं उदात्तीकरण करू दिलं जाणार नाही असं मुख्यमंत्र्यांचं स्पष्ट प्रतिपादन. छत्तीसगडमध्ये दंतेवाडा जिल्ह्यात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत एक महिला माओवादी ठार. आणि आयपीएल क्रिकेटमध्ये मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यातला सामना मुंबईच्या वानखेडे मैदानावर आज रंगणार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया आकाशवाणी मुंबईच्या बातमीपत्रात संध्याकाळी पाच वाजता. नमस्कार.